राज्यात vidhansabha निवडणुकीचं वारं वाहत असताना अनेक विश्वसनीय एजन्सीच्या अनेक महत्त्वाचे सर्वे vidhansabha निवडणुकीचे समोर येत आहेत. त्यामध्ये आश्चर्यकारक म्हणजे भाजपा, अजित पवार आणि शिंदे गट यांना धक्का बसताना त्यांच्या जागा घटल्या आहेत आणि महाविकास आघाडीच्या जागा वाढलेल्या आहेत. नेमक्या कोणाला किती जागा, कोणत्या पक्षाची मुसंडी या सर्वेमध्ये दिसत आहे ते आपण बघूया. एकूण महायुतीचा विचार केला तर महायुतीमध्ये तीन पक्ष आहेत. त्यात प्रामुख्याने अजित पवार, एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस हे तीन पक्ष असताना प्रत्येक पक्षाला किती जागा मिळतील तो अंदाज व्यक्त करूया. महायुतीला 110 ते 115 जागा मिळतील. त्यामध्ये अजित पवार यांना 13 ते 20 जागांवर समाधान मानावे लागेल. त्यामध्ये भाजपा 65 ते 70 71पर्यंत मजल मारू शकते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा शिंदे गट 23 ते 28 जागेंवरच राहील. त्यामुळे ठाकरेंच्या जागा नक्की वाढतील यात काही शंका नाही. तसेच मनसे राज ठाकरे यांचा 3 ते 7 जागेंवर मुसंडी मारेल असं दिसतं. तर महाविकास आघाडीची एक हाती सत्ता येऊन 155 ते 160 जागा नक्की जिंकतील यात काही शंका नाही. त्यामध्ये प्रामुख्याने शरद पवार यांच्या 38 ते 47 जागा लागतील. तसेच काँग्रेस हा मुख्य पक्ष असलेला महाविकास आघाडीतील काँग्रेसच्या 62 ते 67 जागा लागतील असं वाटतं. त्यामुळे लोकसभेनंतर काँग्रेससुद्धा मुसंडी मारताना दिसत आहे. आणि महत्त्वाचा पक्ष म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना 55 ते 61 जागा मारून उद्धव बाळासाहेब ठाकरे पुन्हा मुख्यमंत्री होतील असं जाणकारांचं मत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा आपला अंदाज कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा की उद्धव ठाकरे किंवा भाजपा किंवा इतर पक्ष कोणी किती जागा जिंकतील. आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की मांडा. धन्यवाद.